प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. संत निरंकारी मिशन काही कोणता पंथ नाही आहे, संत निरंकारी मिशन काही कोणता धर्म नाही आहे, तसेच संत निरंकारी मिशन काही कोणता संप्रदायसुद्धा नाही आहे. तर संत निरंकारी मिशन एक आध्यात्मिक आंदोलन आहे, आध्यात्मिक क्रांती आहे, आध्यात्मिक विचारधारा आहे. त्या विचारधारेद्वारे एका प्रभू परमात्म्याची, निर्गुण निराकाराची, जो अभेद आहे, अच्छेद आहे, अविनाशी आहे, रंगरूपाहून न्यारा आहे, ज्याला आदी मध्य आणि अंतरहित प्रभू परमात्मा म्हटलं जातं, अशा देवाची, निर्गुण निराकाराची साक्षात ओळख करून देण्याचं महान कार्य आज संत निरंकारी मिशन करत आहे. आणि संत निरंकारी मिशनचा या माध्यमातून एक महत्त्वाचा उद्देश आहे. तो उद्देश, तो हेतू, ते ध्येय, ते मिशन म्हणजेच विश्वबंधुत्व आणि मानव एकता. मग विश्वबंधुत्व आणि मानव एकता येण्यासाठी तुम्हाला खरं तर तुमची ओळख कळली पाहिजे. मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो, नेमकं मला कुठं जायचं आहे, ती ओळख होण्यासाठी खरं तर आत्मज्ञानाची गरज असते. आणि म्हणून समर्थ म्हणतात की ऐका ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पाहावे आपणाशी आपण तया नाव बोली जे ज्ञान. किंवा वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली म्हणाल्या, देवा नाही रूप, देवा नाही नाव, देवा नाही गाव कोठे काही, ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा, अखंडित सेवा करा त्याची. एवढंच नव्हे नव्हे तर जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहोनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय यांनी सुद्धा जगाला आवाज देताना सांगितलं, अध्यात्म शिकवताना सांगितलं आणि खरं तर झोपलेल्या लोकांना जागं करताना सांगितलं की बाबानो, आंधळी भक्ती करू नका, देव घ्या फुका, देव घ्या फुका, न लगे रुका मोल काही. किंवा आपुला तो देव एक करुनी घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे. तुकोबाराय म्हणतात की आपला देव जो एक आहे तो खऱ्या अर्थानं तुम्हाला कळला पाहिजे, आकळला पाहिजे, तरच तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि आनंद येईल. एवढंच नव्हे नव्हे तर वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली सुद्धा म्हणाल्या, ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिशे.
म्हणून निरंकारी मिशनचं म्हणणं एवढंच आहे बाबानो की ज्याप्रमाणे तुम्हाला वाड वडलोपार्जित जमीन भेटते, प्रॉपर्टी भेटते, पंजोबांची जमीन आजोबांना भेटते, आजोबांची जमीन वडिलांना भेटते, वडिलांची जमीन तुम्हाला भेटते आणि तुम्ही लगेच तो कागद घेता आणि तहसीलदार ऑफिसला पोचता की वाड वडलोपार्जित मिळालेली जमीन ही खरी आहे का? मला फक्त कागदावरती असणारी फोटोमधली, प्रिंटमधली किंवा प्रतिमेतली जमीन नको, मला प्रत्यक्षात जमीन पाहिजे आणि ती मला मोजायची आहे. तुम्ही तिचं मोजमाप करता, तिथे तुम्ही सतर्क राहता. मग निरंकारी मिशनचा प्रश्न एवढाच आहे की बाबानो की त्याच वाड वडलोपार्जित पंजोबापासून आजोबापासून तुमच्या वडिलांपर्यंत ज्या देवाऱ्यात उभं राहून देवाची भक्ती पंजोबांनी केली, त्याच देवाऱ्यात उभं राहून आजोबा करत होते, त्याच देवाची भक्ती माझे वडील करत होते. आज वाड वडलोपार्जित हक्काने तो देवारा तुमच्याकडे आला. तुम्ही कधी त्याचा सातबारा सतर्कपणे चेक केला का की बाबा मला मिळालेला देव खरा आहे का? म्हणून जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहोनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय जगाला ओरडून सांगत होते, तुका म्हणे कैसे आंधळे हे जन आणि गेले विसरुनी खऱ्या देवा. कधीतरी जिज्ञासा निर्माण करा, कधीतरी तहान निर्माण करा, कधीतरी भूक निर्माण करा की मला अशी परमसत्ता जाणायची आहे. म्हणताय ना मुकाने देवाची करणी आणि नारळात पाणी, म्हणताय ना मुकाने देव तारी त्याला कोण मारी, म्हणताय ना मुकाने आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे काय चाले ना, म्हणताय ना मुकाने की त्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान सुद्धा हलत नाहीये. मग निरंकारी मिशनचं म्हणणं तेच आहे की ज्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान सुद्धा हलत नाहीये, ती सत्ता तुम्ही जाणून घेतली आहे का? त्या सत्तेला तुम्ही ओळखलंय का? कधीतरी जिज्ञासा निर्माण करा, कधीतरी तहान निर्माण करा, कधीतरी भूक निर्माण करा, कधीतरी प्रश्न निर्माण करा करा की कणाकणामध्ये सामावलेली अशी परमसत्ता मला जाणायची आहे, मला पाहायचा आहे तो देव. कधीतरी भूक निर्माण करा. आणि आज संत निरंकारी मिशन तोच पूर्व संतांचा शुभ संदेश घेऊन तुमच्यापर्यंत आलंय की या माझ्या भाविक सज्जनानो, तुम्ही कितीही तीर्थाटन करा, व्रतवैकल्य करा, नेमधर्म करा, पण जोपर्यंत तुम्हाला आत्मज्ञानाची प्राप्ती होत नाही आहे, जोपर्यंत तुम्ही अंगसंग असणाऱ्या ईश्वराला जाणत नाही आहे, तोपर्यंत काहीच उपयोग होणार नाही आहे. अहो साधं एखाद्या दुकानदाराकडे तुम्ही जावा आणि म्हणा बिस्किटचा पुडा मला चार रुपयाचा उधार पाहिजे, मी उद्या पैसे देईन. तो दुकानदारसुद्धा म्हणतो तुम्ही कोण, मी नाही ओळखत. माझी ओळख असणारा किंवा माझी ओळख करून देणारा एखादा ओळखीचा व्यक्ती घेऊन या, तेव्हा तुम्हाला देतो. आणि तो मग पूर्व कोणी गिरायक असतं त्याला घेऊन येतो आणि मगच तो दुकानदार उधारी देतो. अहो साधा बिस्किटचा पुडा जर दुकानदार चार रुपयाचा ओळख नसताना देत नसेल तर आम्ही ज्या भगवंताची ओळखच नाही आहे त्याला भसतोय पुसतोय पण ओळख नाही आहे, आणि आम्ही म्हणतोय मला हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे, कसं काय तो देईल, कारण ओळखच नाही आहे. आणि पहिली गोष्ट, तुम्ही आईच्या उदरामध्ये असताना त्या भगवंताला वचन दिलं, ऐशिया कारागृही प्राणी पडिला अत्यंत दाटुनी, कळवळुनी म्हणे चक्रपाणी, देवा सोडवा येतुनी, तरी मी सो हित करेन गर्भवास चुकवेन, पुन्हा न येणे लागे. आम्ही बऱ्याच वेळा कीर्तनातून ऐकतो, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची या. हिताच्या ठिकाणी जो जागृत आहे, मग आम्हाला हित आणि लाभ यातला भेदच कळलेला नाहीये. जन्म मरणाच्या फेऱ्यातून चुकणं हे हित आहे बाबांनो, आणि लॉटरी लागणं, गाडी घेणं, बंगला घेणं हा लाभ आहे बाबांनो. लाभ हा फक्त आपलं शरीर चालतंय तोपर्यंत तो सुख देऊ शकतो, पण हित आहे ना, हित आहे ना, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी. आणि म्हणून या प्रभू परमात्म्याची प्राप्ती करून घ्या बाबांनो. सद्गुरू या शब्दाचा अर्थच असा की सद म्हणजे सत्य, गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे प्रकाश. सत्य अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जातो त्याला सद्गुरू म्हणायचं. आणि असा पूर्ण सद्गुरू निरंकारी मिशनच्या सर्वे सर्वा सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आज संपूर्ण विश्वाला आवाज देत आहेत की जो आवाज वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींनी दिला की हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. ज्याची बुद्धी अशा एका प्रभू परमात्म्याच्या ठिकाणी स्थिर होते त्याला वाटतं की हे विश्व माझं घर आहे.
आणि ती विश्वबंधुत्व जर यावंसं वाटत असेल तर खऱ्या अर्थानं तुम्हाला आत्मज्ञानाची गरज आहे, आत्मप्रचितीची गरज आहे. आणि म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो, जाता जाता संत निरंकारी मिशनचा एवढाच संदेश तुम्हाला सांगतो की इंसान अपना चेहरा खूब सजाता है जिस पर दुनिया की नज़र होती है, मगर आत्मा को सजाने की कोशिश कोई नहीं करता जिस पर परमात्मा की नज़र होती है. प्रेमाने बोला धन्य निरंकार जी. ओम राम कृष्ण हरी.